सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पोलिस ठाण्यात अनोखा उपक्रम, नागरिकांना पोलिस ठाण्यात अभ्यागत कक्ष तयार. मुरबाड पोलिस ठाण्यात अभ्यागत करिता एक कक्ष तयार करण्यात आला असून फ्री वायफाय सेवा देखील देण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी वाचनालय देखील तयार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण मार्डी एस स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये हे बदल करण्यात आले आहेत. नागरिकांना कोणतीही तक्रार किंवा अडचण असल्यास पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी यांना भेटण्याकरिता सकाळी अकरा ते दुपारी दोन अशी वेळ देण्यात आली आहे. तसेच मुरबाड पोलीस स्टेशनचा व्हॉट्सॲप नंबर शहाऐंशी सत्तावन्न त्र्याण्णव एकोणसत्तर चौसष्ट हा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना आता पोलीस ठाण्यात काहीही तक्रार द्यायची असेल किंवा पोलिसांची मदत लागत असेल तर या नंबरवर कॉल करू शकता. या उपक्रमाने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.